जळगाव जिल्ह्यात पाण्याची टंचाईची भीषण अवस्था असून टँकरने पाणीपुरवठा करण्यात येत आहे. पाऊस पडल्यावरच पेरणी करा, असे आवाहन शेतकऱ्यांना मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज दिनांक 22 जून रोजी सकाळी 10 वाजता पाळधी येथील निवासस्थानी केले आहे.
पाऊस लांबलेला आहे, पाण्याची काय परिस्थिती आहे? पाऊस अजून लांबला तर कसं समोर जाणार?
नाही, आता पाण्याची परिस्थिती जी आहे ती आपल्यासमोर मागच्या काळातही मांडली, आताही सुद्धा टँकर आमचे सुरू आहे आणि देवाला हीच प्रार्थना आहे की लवकर पाऊस पडला पाहिजे. काही एरियात पाऊस पडला पण त्याच्याने पाण्याची पातळी वाढेल असा तो पाऊस नव्हता. शेतीची मशागत किंवा काही ठिकाणी क्वचित ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत, त्यामुळे दमदार जो पाऊस म्हणतो तो पाऊस अजून काही आलेला नाही. आता वरुण राजावरच आमचं सगळं भवितव्य अवलंबून आहे. पाण्याचे साठे फार कमी आहे, फार मोठं दुर्भिक्ष आहे, त्यामुळे देवाचं पाणी जितक्या लवकर येईल तितक्या लवकर टंचाईवर आम्ही मात करू शकू.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार तुम्ही या सगळ्या संदर्भात?
आता शेतकऱ्यांना आव्हान एवढंच करायचं आहे की पुरेसा पाऊस पडल्याशिवाय आपण बियाणं पेरणी करू नका. आणि कारण की सध्या पाऊस जो आहे तो पेरणीच्या लायक नाही आहे. काही ठिकाणी असेल पण बऱ्याच ठिकाणी पेरणी लायक पाऊस नाही आहे. त्यामुळे दुबार पेरणीचं संकट जर टाळायचं असेल तर पुरेसा पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नका.